नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील नरसिंगपूर नरसेवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी यात्रेनिमित्त भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान दिनांक 14 एप्रिल रोजी पार पडते आणि विशेष म्हणजे तासगाव तालुक्यातलं 3 फेऱ्याचं पहिलं मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते.
हां, नमस्कार.
आपलं नाव दादा?
माझं नाव दीपक वसंत खराडे, नरसेवाडी, नरसिंगपूर. सर,
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान किती तारखेला होतंय आणि कुठं संपन्न होणार आहे मैदान?
मैदानाच्या संदर्भात सांगण्याआधी आम्हाला खूप खूप आनंद वाटतो आहे की आम्ही सर्वजण देशाच्या कानाकोपऱ्यात असतो. कानाकोपऱ्यामध्ये तुम्ही जे बैलगाडी संदर्भात सगळे विश्लेषण करता, आज आमच्या फोनला मान देऊन इथे इतक्या दूरवरून इथं आला, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन आहे. अभिनंदन आहे. आमच्या गावच्या म्हसोबा यात्रेनिमित्त हे बैलगाडी मैदान पार पडणार आहे.
किती तारखेला मैदान संपन्न होतंय दादा?
हे मैदान 14 एप्रिल रोजी पार पडणार आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस झाली का?
हा, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस सगळी पूर्ण आहे.
बरं.
हां.
आणि हे मैदान कुठं संपन्न होत आहे, ठिकाण काय?
हे मैदान नरसिंगपूर नरसेवाडी येथे पवनचक्की पठारावर संपन्न होणार आहे.
पहिल्यांदाच ह्या ठिकाणी संपन्न होतंय का?
हां सर, हे मैदान पहिल्यांदा संपन्न होतं आहे. तासगाव तालुक्यातील हे 3 फेऱ्याचं पहिलं परमिशन काढून केलेलं मैदान आहे.
बरं बरं. काय कशी काय मनामध्ये संकल्पना आली तुमच्या की 3 फेऱ्याचं मैदान घ्यावं म्हणून?
आता कसं आहे, आज संकल्पना आली आणि आम्हाला आपले विलास देशमुख वाई आणि आमचे चंद्रहारदादा पाटील यांनी पूर्ण सपोर्ट दिला आणि त्यांच्यामुळे आम्ही म्हणजे हे संकल्पना आमच्या गावकऱ्यांचे मैदान भरायचं होतं म्हणून आम्ही आपलं भरवण्यास ठरवलं.
त्याच्या जोडीला अजून कुणी कुणी तुम्हाला सहकार्य केले?
हां, आम्हाला समालोचक सुनील मोरे आणि झेंडापंच समीर मुलानी तोंडोली यांनी पण भरपूर आम्हाला साथ दिलेली आहे.
बरं, आता हे आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळे दादा बक्षिसाचं स्वरूप काय असणार आहे प्रथम ते शेवटपर्यंत?
हां. हां, आमच्या इकडे बक्षिसाचं स्वरूप असं असणार आहे. प्रथम क्रमांक 1,11,111, द्वितीय क्रमांक 71,111, तृतीय क्रमांक 51,111, चतुर्थ 41,111, पाचवा क्रमांक 31,111, सहावा 21,111 आणि सातवा 11,111.
प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी 1,000 रुपये आहे.
बरं बरं. कशा पद्धतीने बॅनर तुम्ही सोशल मीडियावरती व्हायरल केल्यानंतर कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय? चौकशी होती का नक्की कुठं मैदान होणार आहे आणि कसा प्रतिसाद भेटतोय?
हां, प्रतिसाद खूप चांगला आहे आम्हाला. आतापर्यंत एक 25 ते 50 गाड्यांची नोंद झालेली आहे. आणि आमच्या इथं असं आहे की आमच्या देवाच्या यात्रेचं मैदान असल्यामुळे इथं कोणत्याही गाडी मालकावर अन्याय वगैरे होणार नाही आहे.
आणि हे पहिलंच वर्ष आहे.
आणि हे पहिलंच वर्ष आहे आमचं, त्यामुळे संपूर्ण बैलगाडी मालकाने इथे येऊन खूप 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 प्रतिसाद द्यावा अशी आमची विनंती आहे.
एक्झॅक्ट ठिकाण काय? या पठारावरती यायचं म्हटलं, पवनचक्कीच्या पठारावरती यायचं म्हटलं तर कुठून कुठून कसे रस्ते आहेत?
इकडे यायचं म्हटलं तर विटा, पारे, घोटी बुद्रुक, नरसिंगपूर, नरसेवाडीतून वरवरती यायचं.
विट्यातनं किती लांब आहे हे गाव, हे ठिकाण?
14 किलोमीटर आहे विट्यापासून.
बरं. आणि कुठून कसे रस्ते आहेत, विट्यातनं कसं यायचं?
विटा ते पारे, पारे घोटी बुद्रुक, घोटी बुद्रुक ते नरसेवाडी.
बरं. आता दादा, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व तासगाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होईल का?
हा, पूर्ण हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमावलीनुसार होण्यात येईल.
काय आव्हान करताल ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
मी तमाम बैलगाडी चालक मालकांना हेच आवाहन करू इच्छितो की इथं तुमच्यावर कोणताही अन्याय केला जाणार नाही. इथं गावगाडा वगैरे असली कोणतीही गाडी सुटणे जाणार नाही. तुमचं काय असेल ते म्हणजे त्यांचा रीतसर सगळं करण्यात येईल.
रितसर सगळं. त्याचबरोबर दादा, पहिल्यांदाच मैदान घेताय, त्यामुळे कसं कसं वाटतं की काय संकल्पना कशी सुचली गावकऱ्यांमध्ये की पहिल्यांदाच मैदान घ्यावं?
गावकऱ्यांमध्ये संकल्पना काय अशी सुचली म्हणजे सगळ्यांचा म्हणजे साथ एवढा उत्तम आहे की सगळ्यांना आवड आहे बैलगाडी क्षेत्राची, त्यामुळे सगळ्यांनी एकवटून आपलं करायचं ठरवलं आहे.
चालतंय, धन्यवाद दादा. नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार, मी संदीपान वसंत सूर्यवंशी, नरसिंगपूर.
बरं. गाव कोणतं? बरं. दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती दिवसापासून मैदानाची तयारी सुरू आहे?
मैदानाची तयारी जवळजवळ 15-20 दिवसापासून चालू केलेली आहे.
बरं
मैदान आता अंतिम टप्प्यात आलेला आहे.
बरं बरं
काल याच्यावर रोळ वगैरे फिरवलेला आहे.
बरं बरं. पहिल्यांदाच तीन फेऱ्याचं मैदान, फाट्या पहिल्यांदाच तुमच्या भागात तयार होतात काय?
हो, हे तासगाव तालुक्यात हे 3 फेऱ्याचं मैदान हे पहिल्यांदाच आहे आणि पहिल्यांदाच चालू आहे हे मैदान.
हां. बरं. आता आपण वळूयात आता मैदानाकडं.
फाट्या वगैरे पहिल्यांदाच आहेत.
मैदानाचं रान कसं आहे, माती कशी?
मैदानाचं रान हे पूर्ण काळ्या पृष्ठभागाची जमीन आहे, रेवट्याचं आहे.
हां, आणि रेवटा आहे, रेवटे.
तर याच्यावर आम्ही रोल मारून शाना कठीण केलेला आहे.
बरं. मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
मैदानामध्ये एकूण 9 फाट्या आहेत.
बरं. फाटीच्या आतातमधलं अंतर किती दादा?
एका फाटीच्या आतमधलं अंतर 14 फूट आहे.
बरं. आणि एकूण किती फाट्या आहेत?
एकूण 9 फाटे आहेत.
बरं. आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
सुट्टीच्या ठिकाणी एका वेळी किमान 10 गट तर थांबू शकतात.
बरं. सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली.
हो, पट्टीची व्यवस्था करण्यात आलेली आहे सुट्टीच्या ठिकाणी.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किमान 1000-1200 फूट अंतर पुढं आहे.
हे जे पवनचक्कीचं पठार आहे तर ह्याचं संपूर्ण क्षेत्रफळ किती आहे टोटल?
याचं संपूर्ण लांबी 4 किलोमीटर लांबी आहे आणि रुंदी 3 किलोमीटर आहे याची पूर्ण, आणि त्याच्याबरोबर मध्यवर्ती ठिकाणी मैदान घेतलेलं आहे.
हां. बरं. आता ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
हो, या ठिकाणी ज्या दिवशी 14 एप्रिलला मैदान होणार त्या दिवशी दिवसभर पूर्ण पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
हो, ॲम्ब्युलन्सची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे.
आणि पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था?
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे.
मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड आहे?
मैदानाला या बाजूने 200 फूट, या बाजूने 200 फूट असं बॅरिकेड आहे.
बरं, तर आता ह्या भागामध्ये पहिल्यांदाच मैदान आहे, त्यामुळे निकाल रेषेवरील प्रेक्षकांना कशा पद्धतीने तुम्ही कंट्रोल करणार आहे?
नाही, यासाठी आम्ही सोयीसेवक नेमलेले आहेत आणि बऱ्यापैकी रितसरच मैदान होणार आहे.
रीतसर. आणि या मैदानामध्ये थेट गाव गाडी किंवा आयोजकाची गाडी पळवली जाईल?
या मैदानामध्ये थेट आयोजकाची गाडी किंवा गावातली गाडी ही कुठलीही गाडी पळवली जाणार नाही.
हां, बरं.
आणि इथं कुणीही जर आला, कुठलीही गाडी आली तर तिला रितसरच, प्रत्येक गाडीला हा रितसर निर्णय दिला जाईल.
त्याचबरोबर जी बक्षिसाची रक्कम तुम्ही बॅनरवर जाहीर केली आहे ती बक्षिसाची संपूर्ण रक्कम विजेत्या बैलगाडी मालकांना मिळणार का?
हो, संपूर्ण बक्षिसाची रक्कम विजेत्या बैल मालकाला मिळणार आहे.
त्याचबरोबर आपण पाहतोय ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस हजेरी लावतोय, त्यामुळे पावसाच्या संदर्भातल्या ज्या अपडेट आहेत त्या आयोजकांमार्फत बैलगाडी शर्यत क्षेत्रातले व्हॉट्सॲपचे ग्रुप आहेत त्यांच्या तिथे वेळोवेळी दिले जातील का?
हो हो हो, वेळोवेळी दिला.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी समजा पावसाने हजेरी लावली, अवकाळी पावसाने, तर त्यावेळेस कशा पद्धतीचा निर्णय असेल?
ज्या दिवशी मैदान आहे त्या दिवशी जर पाऊस आला तर संघटना आणि बैलगाडी मालक या दोघांना बरोबर देऊन बैलगाडी मालकांच्या हिताचाच निर्णय घेतला जाईल.
बरं, आता काय सांगाल, काय आव्हान कराल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना? तासगाव तालुक्यामध्ये पहिल्यांदाच हे मैदान संपन्न होत आहे.
आव्हान मी इतकंच करेन की तासगाव तालुक्यामध्ये हे 3 फेऱ्याचं मैदान पहिल्यांदाच होतंय, त्यामुळं सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं आणि उपस्थित राहून या मैदानाचा आनंद घ्यावा. सर्व बैलगाडी मालकांना बी आव्हान करेन की इथं जी येणारी गाडी आहे ह्याच्यावर कुठलाही चुकीचा निर्णय दिला जाणार नाही, जी रितसरच निर्णय दिला जाईल.
खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
खाली झेंडापंच म्हणून सलीम मुलानी तोंडोलीकर आणि आसिफ मुलानी वडगावकर हे दोघे जण झेंडापंच म्हणून काम पाहणार आहेत.
खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा आहे का?
सुट्टीच्या ठिकाणी एक कॅमेरा आहे आणि इथं पुढं 2 कॅमेरा आहेत आणि सेमीसाठी ड्रोनची व्यवस्था केलेली आहे.
आणि दोन्ही सेमी आणि फायनलसाठी दोन्ही.
हा, सेमी आणि फायनलसाठी
कोणत्या चॅनलवरनं या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे?
इथं P3 या चॅनलवरनं पूर्ण मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण होईल.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदानाचं समालोचन सुनील मोरे सरकार पेडगावकर आणि पप्पू शेठ वांगे हे दोघं जण करणार आहेत.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी, लाईटचा पोल असं काय काय?
या मैदानाच्या आजूबाजूला धोका निर्माण करणारी कोणतीही परिस्थिती नाही, डाम नाही, ओढा नाही, नाला नाही किंवा दरी नाही, काही नाही, मैदान एकदम सेफ आहे.
नमस्कार.
नाव आपलं?
चंद्रकांत महादेव सूर्यवंशी.
बरं, काय व्यवसाय करता दादा?
गोल्ड व्यवसाय.
बरं बरं, कुठं शॉप आहे आपलं?
केरळमध्ये.
किती वर्षापासून केरळमध्ये शॉप आहे?
22 वर्ष झाली.
बरं बरं, यावर्षी तुमच्या वडिलांच्या स्मरणार्थ बैलगाडी शर्यतीचं आणि यात्रेचं उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे, काय सांगाल त्याच्याविषयी दादा?
हां, वडिलांची एक इच्छा होती गावची जत्रा भरवण्यासाठी, तेवढं दुसरं काय नाही.
हां,
त्यांचं एक स्वप्न, माझी पण वैयक्तिक इच्छा होती.
बरं बरं, बैलगाडी शर्यतीचा कधीपासून छंद लागला दादा?
बैलगाडी शर्यत एक 5 वर्ष झाली की.
बरं बरं, मोबाईलवरतीच बघता का तिकडे?
यूट्यूबवर जास्त बघतो, त्यामुळे जरा आवड निर्माण झाली.
बरं बरं, त्याच्यामुळे तुम्ही ठरवलं यावर्षी मैदान घ्यायचं.
हां,
मैदान सगळं व्यवस्थित पार पडेल?
होय, 100% पडणार.
कशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलं आहे?
गावातील सर्व जोडीदाराच्या हिशोबाने केलेलं आहे, तरी पण एकदम ओकेमध्ये होणार सगळं.
चालते, धन्यवाद दादा. नमस्ते,
धन्यवाद.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
सचिन बांधा जाधव.
काय सांगाल, कशा पद्धतीने दरवर्षी तुमच्या गावातील यात्रा उत्सव पार पडतो आणि त्याच्याच जोडीला यावर्षी बैलगाडी शर्यतसुद्धा आयोजित केली गेली आहे?
आमच्या नरसिंगपूर नरसेवाडी गावामध्ये यावर्षी कैलासवासी महादेव आबा सूर्यवंशी यांच्या स्मरणार्थ त्यांचा मुलगा चंद्रकांत सूर्यवंशी व सतीश सूर्यवंशी या दोघांनी या संपूर्ण यात्रेचं नियोजन ह्यावर्षी केलेलं आहे.
बरं, म्हणजे त्या पद्धतीने नियोजन असतं तुमचं.
हां,
बरं बरं, काय काय नियोजन आहे ह्या वर्षी यात्रेचं तुमचं?
यावर्षी या यात्रेमध्ये पहिल्यांदा बैलगाडी शर्यत ठेवलेली आहे.
बरं,
त्याच्यानंतर आमच्या गावातली पालखी सोहळा आणि त्याच्यानंतर दिवसभर तमाशा आणि सकाळ पण तमाशा आणि 4 वाजता कुस्त्या होत्या दुसऱ्या दिवशी आणि संध्याकाळी ऑर्केस्ट्रा असं नियोजन ठेवलेलं आहे.
हां हां, बरं बरं, चांगलं भव्यदिव्य नियोजन करण्यात आलं आहे.
होय
बरं, आता आपण वळूयात दादा मैदानाच्या नियम अटींकडं. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य तासगाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
होय होय.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
ज्या बैलाचा निकाल रेषेच्या पुढे जो अवयव असेल त्याच्यावरती निकाल दिला जाईल.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
होय, ती गाडी बाद केली जाईल व त्यावर बसणारा ड्रायव्हर हा याला दिवसभर गाडीवर कोणत्याही बसता येणार नाही.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल दादा?
3 गटाचा कालावधी असेल.
एका वेळेस किती गट खाली जातील
7 गट खाली जातील.
आणि त्यांना टाईम लिमिट किती असेल?
7 मिनिट.
बरं बरं, त्याचबरोबर दादा गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
पुढं चाल दिली जाईल पुढच्या गटाला.
हां, आणि सेमीफायनलला जर समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
सेमीफायनलला जर समान गाड्या उतरल्या तर त्यांनी चिठ्ठी टाकून किंवा त्या दोघांच्या संगनमतानं निर्णय दिला जाईल,
हां, संगनमत नाही झालं तर?
चिठ्ठी टाकली जाईल.
बरं, त्याचबरोबर दादा हे आदतचं मैदान आहे. आदतच्या संदर्भामध्ये जर कुणाचं ऑब्जेक्शन असेल, बैलाचे दात चेक करायचे असतील तर ते कशा पद्धतीने असणार आहे?
ऑब्जेक्शन जर आलं तर त्या बैलाचं दात चेक केलं जातील आणि त्याच्यानंतर त्याच्यावर निर्णय घेतला जाईल.
आणि ऑब्जेक्शन सक्सेस झालं तर ती गाडी बाद केली जाईल का?
नक्कीच.
त्याचबरोबर दादा डबल बैल पडला तर ऑब्जेक्शन घ्यायला किती कालावधी आहे?
पूर्ण दिवस.
बरं, ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीने कशा पद्धतीनं ऑब्जेक्शन घ्यायचं आहे?
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीनं, जो ऑब्जेक्शन घेणार आहे त्या व्यक्तीला मोबाईलवरती पुरावा आणावा लागेल.
पुरावा, आणि ते सिद्ध झालं तर गाडी बाद केली जाईल?
बाद केली जाईल.
त्याचबरोबर खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आली, तिथं नियम कसा असणार आहे?
संघटनेचा जो नियम आहे त्याप्रमाणेच नियम राहील.
नियम असणार आहे. या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी पळवली जाईल का?
नाही.
मैदान किती वाजता सकाळी सुरू होईल?
सकाळी 8 ते 8:30 वाजेपर्यंत मैदान चालू होईल.
त्याचबरोबर संध्याकाळी किती वाजता मैदानाचा फायनल होईल?
संध्याकाळी 5 ते 5:30 पर्यंत या मैदानाचा फायनल होईल.
चालतंय, धन्यवाद दादा.